आमदार बच्चू कडू आणि राणा दाम्पत्याचा वाद सर्वश्रुत आहे आणि अशातच बच्चू कडू यांनी Navneet Rana यांना त्यांच्या प्रहार पक्षाकडून लोकसभा लढण्याची ऑफर दिली आहे. आमच्या पक्षातून लढा किंवा आम्हाला जागा सोडा असंही कडूंनी म्हटलंय. सर्वांनी युतीधर्म पाळावा असं आवाहन आमदार Ravi Rana यांनी केलंय. घटक पक्षांपैकी कुणीही वाकडी भूमिका घेतली तर सरळ करण्याचं काम करू असा इशारा सुद्धा राणांनी दिलेला आहे.
सध्या पण तो तिथल्या खासदार जे आहेत त्या Navneet Rana
त्यांनी आमच्याकडून लढावं,
त्या लढतील,
तो त्यांचा प्रश्न नाही, तर मतदारसंघ आम्हाला द्या.
तुम्ही ऑफर देताय.
मग काय हरकत आहे? माझा माझं असं म्हणणं आहे, त्यांनी स्वाभिमानीतून लढावं, प्रहार स्वाभिमान युतीनं लढावं.
आपला आपला जर आपण युती धर्म पाळला तर आपण आपापल्या जागेवर मजबूत राहू शकतो. हे सगळ्यांनी घटक पक्षांनी, महाविकास आघाडीने खऱ्या अर्थानं हे महायुतीने समजायला पाहिजे. म्हणून आज बच्चू कडूंचा पाठिंबा Navneet Rana राहील असं मी ग्राह्य पकडतो. तर त्यांनी पण ग्राह्य पकडायला पाहिजे की अचलपूरमध्ये त्यांनासुद्धा आमचा पाठिंबा राहील. तर आज जर खासदार Navneet Rana खासदारकीसाठी उभे आहे, महाविकास आघाडीचे सगळे घटक काम करत आहे, एखादा घटक जर कुठे वाकडा चालत आहे त्याला सरळ करण्याचं सुद्धा यंत्रणा ह्या विधानसभेमध्ये आम्ही दाखवू. कारण प्रत्येकाला इलेक्शन लढावं लागते, प्रत्येकाला एकामध्ये सहकार्य घ्यावं लागते आणि नक्कीच बच्चू कडू साहेबांनी ज्या सहकार्याची भूमिका पुढे घेतलेली आहे तर मला असं वाटतं ते आघाडीचं पूर्ण पालन करून ते नवनीत राणाला पाठिंबा देतील, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे.